मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. मित्रांनो, एखाद्या शॉपमध्ये झुंबड काय असते हे पाहायचं असेल तर प्रगती टेक्स्टाईल मार्केट या मार्केटला अवश्य भेट द्या. सातपूरच्या महेंद्र फोर्ट गेटच्या समोर असलेलं हे प्रगती टेक्स्टाईल मार्केट हे सातपूरकरांचंच नव्हे तर नाशिक, त्र्यंबकेश्वर आणि पंचक्रोशीतील सर्वांचंच आवडतं, विश्वासाचं असं ठिकाण बनलेलं आहे. या प्रगती टेक्स्टाईल मार्केटमध्ये लहान मुलांपासून तर आजोबा आजींपर्यंतचं जे काही रेंज आहे ती सर्व प्रकारचे वस्त्रदालन म्हणून या प्रगतीचा नावलौकिक झाला आहे. आणि म्हणूनच झुंबड काय असते हे पाहायचं असेल या प्रगती टेक्स्टाईल मार्केटला अवश्य भेट द्या. मित्रांनो, दिवाळीचं मंगलपर्व सुरू झालेलं आहे आणि दिवाळी सुरू झाली की आपलं प्रत्येक पाऊल हे प्रगतीकडे पडत असतं. प्रगती टेक्स्टाईल मार्केट मागच्या विजयादशमीला प्रगतीची मुहूर्तमेढ आपल्या अशोकनगरमध्ये रोवली गेली आणि झुंबड काय असते ते पाहावं तर प्रगतीकडे. आशिषजी, काय सांगाल आपण?
मी सर्वांना खूप मनापासून धन्यवाद देईन, सर्व सातपूरकरांना, सर्व नाशिककरांना, का एवढा चांगला प्रतिसाद दिलेला आहे. मागच्या वर्षीपेक्षा पण यावर्षी लोकांचे एवढी आवडती आमच्याकडे जी येते आणि जे लोकांना एवढं जे आवडतं आहे सर्व गोष्टी, तर त्यामुळे लोक एक दुसऱ्याला सांगून इथून तिथून कोणाला कुठून कुठून बोलून येत आहेत. आपल्या नाशिकवरतून फार लोक आपल्याकडे येत आहे खरेदीला, तर याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
नाशिकवरून येतात, त्र्यंबकवरून येतात. हे केवळ प्रगती हे नाव नाही तर गुणवत्ता आहे, दर्जा आहे, मालाविषयी विश्वास आहे. काय सांगाल अक्षयजी?
तेच सांगेल की सगळ्यांचं आभार व्यक्त करतो. दिवाळीच्या शुभेच्छा सगळ्यांना. आणि फार मनापासून आम्ही पण काम करतो, त्याचं लोक इतकं चांगलं आम्हाला त्याचे फळ मिळत आहे, तर आनंद आहे आम्हाला.
मित्रांनो, मागच्या वर्षी दसऱ्याला सुरू झालेलं, विजयादशमीच्या सुमुहूर्तावर सुरू झालेल्या या प्रगती टेक्स्टाईल मार्केटमध्ये लहान मुलांपासून ते ज्येष्ठांपर्यंत विविध रंगी, विविध आकर्षक आणि नवीन फॅशनेबल डिझाईनच्या ड्रेसेसची प्रचंड मालिका आपल्याला दिसते.
माझे आजोबा रामचंद्र जयनारायण भट्टड, माझे वडील जगदीश रामचंद्र भट्टड, माझे काका किशोर रामचंद्र भट्टड, माझे काका अजून एक अतुल भिकुलाल भट्टड, हे सर्वतर्फे आणि प्रगती ग्रुपतर्फे सर्वांना हॅपी दिवाळी.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.